नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. कुस्ती दंगल अपडेट. आई विंध्यवासिनी माता यात्रा उत्सव निमित्त भव्य कुस्ती मैदान दिनांक 7/10/2024 रोजी वार रविवारच्या दिवशी करंजगव्हाण कुस्ती मैदान 2 वाजेपासून सुरू होणार मित्रांनो. हे तुफानी कुस्ती मैदान आहे मित्रांनो. मान्य वस्ताद पहिलवान तात्या चव्हाणचं गाव आहे मित्रांनो. आणि करंजगव्हाण कुस्ती मैदानमध्ये आपल्याला तोडीस तोड आणि काटा कुस्त्या बघायला भेटतात मित्रांनो. तर कुस्ती मैदानमध्ये मित्रांनो 100 रुपयापासून तर 21,000 पर्यंत आपल्याला कुस्त्या बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर या मैदानमध्ये तोडीस तोड आणि जोडीस जोड कुस्त्या लागतात मित्रांनो. आणि या वर्षी पण तुफानी कुस्ती मैदान होणार आहे मित्रांनो. करंजगव्हाण कुस्ती मैदान रविवारच्या दिवशी 6 ऑक्टोबरच्या दिवशी एक कुस्ती मैदान होणार आहे मित्रांनो. तर या कुस्ती मैदानचा आयोजन करणार ग्रामपंचायत करंजगव्हाण व समस्त ग्रामस्थ करंजगव्हाण या कुस्ती मैदानचं आयोजन करणार. गाव करंजगव्हाण, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक हे कुस्ती मैदान आपल्याला तुफानी मैदान बघायला भेटणार आहे मित्रांनो. आणि करंजगव्हाण कुस्ती मैदानचे सर्व व्हिडिओ आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास इन्फो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपले गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी.